नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून बर्फी. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी येथे मी एका वाटीचा प्रमाणासाठी वापर केलेला आहे. वाटी मी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी कढईमध्ये घालून घेणार आहे. आता याच कढईमध्ये मी एक वाटी गव्हाचे पीठही घालून घेणार आहे. ही दोन्ही पीठे आपल्याला मंद गॅसवर 8 ते 10 मिनिटं भाजून घ्यायची आहे. बर्फीसाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. या साखरेमध्येच मी 8 ते 10 वेलची सोलून घातलेली आहे आणि ही साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. ही दोन्ही पिठे आपली 8 ते 10 मिनिटं भाजून झालेली आहेत. आता यामध्ये मी 4 चमचे डालडा घालून घेतलेला आहे. तुम्ही डालड्याऐवजी यामध्ये तुपाचाही वापर करू शकता. वाटीचं प्रमाण घेतलं तर तुम्हाला यामध्ये अर्धी वाटी तुपाचा किंवा डालड्याचा वापर करायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिश्रणामध्ये मी पाव वाटी दूध घेतलेले आहे. ते थोडे थोडे करून 2 ते 3 वेळा या मिश्रणामध्ये घालून मी मिक्स करून घेणार आहे. बर्फी बनवण्यासाठी मी पिठाचा वापर केलेला आहे. बेसन आणि गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामुळे यामध्ये आपण दूध घातल्यामुळे ही बर्फी आपली छान दाणेदार आणि कुसकुशीत अशी होते. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपले छान पूर्णपणे तयार झालेले आहे. आता मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. आता या मिश्रणामध्ये मी 4 चमचे दूध पावडर घालून घेणार आहे. दूध पावडर घातल्यामुळे ही आपली बर्फी छान माव्यासारखी लागते. जर तुमच्याकडे दूध पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही दूध पावडर नाही घातली तरी चालेल. ही दूध पावडर या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी मिक्सरला बारीक करून घेतलेली साखर यामध्ये घालून घेणार आहे. साखरेमध्ये मी वेलचीचे दाणे वाटून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्या या बर्फीला छान स्वाद येतो. आता हे मिश्रण आपले छान तयार झालेले आहे. आता हे मिश्रण सेट करण्यासाठी मी एका ताटामध्ये तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी या ताटामध्ये ओतून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण सेट करून घेणार आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता या मिश्रणामध्ये मी चाकूच्या साहाय्याने बर्फीचा आकार देऊन घेणार आहे.
जेणेकरून ही बर्फी थंड झाल्यावर आपली छान निघेल. ही बर्फी एकदा घरी नक्की करून पहा, खूपच छान होते. 1 तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ही बर्फी आपली छान खुसखुशीत अशी तयार झालेली आहे.